बघू शकता मंडळी, इकडे खूप सुंदर असं नियोजन चालू आहे. इकडे शिरा तयार होत आहे.
आपलं हे रात्री 2 वाजल्यापासून तयारी चालू आहे. सोलापूरवरून आम्ही रात्री 12 वाजता पोहोचलोय आणि आता आपलं संध्याकाळी पालखी येईपर्यंत कंटिन्यू चालू असतं.
होय. असं आहे.
हा,
आणि दर आता किती वर्ष चालू आहे तुमचं?
हे 25वां वर्ष आहे.
असं आहे.
हा, 25वां
किती तुमची टीमचं नाव काय बा तुमचं, कशा
मार्केट यार्ड व्यापारी ग्रुप, मार्केट यार्ड.
व्यापारी ग्रुप आहे, मार्केट यार्ड व्यापारी ग्रुप आहे,
असं आहे.
हा, टीम नाही भाई
असं वैयक्तिक टीम नाही आहे. इथं 100 रुपयेपासून 50,000 रुपयेपर्यंत देणगीदार असतात.
हा.
सगळे एकसारखे येतात, सगळे एकसारखे काम करतात, सगळ्यांना तितकीच भक्ती आहे.
आपले यार्डातला ग्रुप. हा, त्याच्यासोबतच दवाखान्याचा बी मेडिकल टीम आहे.
इथं कामगार वर्गापासून इथं करोडपतीपर्यंत सर्व इथं काम करतात.
होय, हे दाल मिल असोसिएशनचे दाल मिलवाले आहेत, ब्रोकरवाले आहेत, हे मार्केट कमिटीचे संचालक आहेत, हे संचालक आहेत बघा सर आपले.
होय होय. तिकडले का?
हा,
हे 15-25 वर्षाचं आहे, रौप्य महोत्सवी वर्ष आहे या वर्षाचा.
हा हा का? कसं वाटतं तुम्ही माऊलीची सेवा हा का?
एकदम मजेत.
तर
एक वर्षाचं क्षीण जात आहे इथं आल्यावर, एक वर्षाचं क्षीण जात आहे.
हा. होय होय होय.
हो, आनंद आहे एकदम.
हम्म.
हो, लॉकडाऊन गेले आमचे मावशी, आपल्या माझ्या मावशीचं जर हे घ्या.
एकदम आनंद वाटते. सगळे बापाई माणसं बायका हे आम्ही सगळे मिळून करतो. अक्कलकोटवरून येऊन करतो आम्ही इथं.
अक्कलकोटवरून?
हो, अक्कलकोट स्वामींची सेवक आम्ही.
हा का?
इथं माऊलीची पण येऊन सेवा करतो आम्ही.
होय, दरवर्षी?
दरवर्षी वर्षाला येतो आम्ही.
असं आहे का?
हा, एकदम मजा करून जातो आम्ही.
पाहू शकता यांची पूर्ण टीम मार्केट यार्ड
तर बघू शकता मंडळी, खूप सुंदर असं नियोजन माऊलीने केलेलं आहे.
तसेच छोटीशी आपल्या चॅनल.
अक्कलकोट इथून आलेले आहे ते.
धन्यवाद माऊली, रामकृष्ण.
तर चला, रामकृष्ण हरी सर्वांना. अशाच अपडेटसाठी.
बोला बोला.
आम्ही सोलापूरहून मार्केट यार्डातील सगळं व्यापारी ग्रुप मिळून आजपर्यंत 25 वर्षापासून ही सेवा अविरत माऊलीची सेवा घडत आहे. तर आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. अशीच माऊलीची सेवा करण्याला आम्हाला मौका मिळत राहो. जोपर्यंत आम्ही राहू तोपर्यंत सेवा करण्याची मौका देव, एवढीच माऊलीच्या चरणी विनंती करून आमचा प्रसाद वाटपाचा कार्यक्रम चालू आहे.
रामकृष्ण हरी.
धन्यवाद माऊली.
रामकृष्ण हरी.
सोबतच आपले सोलापूर डॉक्टर ग्रुप आहे.